नमस्कार. शैक्षणिक संख्याशास्त्राच्या या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला जो विषय आहे तो विस्तार, अर्थात हे विचलनशीलतेचं एक परिमाण आहे आणि हे विचलनशीलतेचं अतिशय साधं व सोपं परिमाण आहे. जर या विस्तारची व्याख्या जर बघितली तर प्राप्तांक श्रेणीतील सर्वात लहान व सर्वात मोठ्या प्राप्तांकातील फरक म्हणजे विस्तार होय. जर वर्गांतराचं वितरण जास्त असेल तर वर्गांतरातील सर्वात वरचं टोक आणि सर्वात लहान वर्गांतरातील सर्वात लहान वर्गांतराचं खालचं टोक यातील फरकाचंही विस्तार म्हणतात. आता याचं उदाहरण जर घ्यायचं बघितलं, तिथे 5, 10, 15, 20, 25, 30, 35ची एक श्रेणी घेतलेली आहे. विस्तार जर काढायचा तर त्या व्याख्येप्रमाणे सर्वात मोठा आणि सर्वात लहान यामधली वजाबाकी जर घेतली, 35 वजा 5 बरोबर 30. आता जर सगळ्यात मोठा वर्गांतर जसं 94 आहे आणि सर्वात लहान वर्गांतर 4 आहे, तर याचा विस्तार 94 वजा 4 म्हणजे 90 असा होतो. आता विस्तारामध्ये हा जितका कमी असो तितका गट हा एकजिनसी असतो. हे विस्तार हे परिमाण फारसं विश्वसनीय नाही आहे. या विस्तारामध्ये साधारणतः वर्गांतराचं किती विस्तार आहे हे समजतो, परंतु त्याचं विचलन कसं झालं हे आपल्याला समजत नाही. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.